मंडळी, तुम्ही सुद्धा skincare करताना या चुका करताय का? मग जरा थांबा, तुम्ही तुमच्या स्किनला डॅमेज करताय. या चुका नेमक्या कोणत्या हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. त्वचेची काळजी घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचं skincare करत असतो, पण बरेचदा ही काळजी कधी अतिकाळजीमध्ये कन्व्हर्ट होते हे आपल्याला समजत सुद्धा नाही. सर्वात पहिली चूक जी आपण करतो ती म्हणजे अति क्लिन्झिंग करणं. मंडळी, अति तिथे माती या म्हणीप्रमाणेच बरेचदा आपण चेहरा स्वच्छ ठेवण्याचा अतिरेक करतो, त्यामुळे आपली स्किन ही ड्राय होण्याची शक्यता असते. जर तुम्ही खूप मेकअप करत असाल, दिवसभर धुळी मातीच्या संपर्कात असाल किंवा तुमची स्किन ऑइली असेल तर नक्की डबल क्लिन्झिंग करा. म्हणजेच क्लिन्झिंग मिल्क किंवा क्लिन्झिंग बाम वापरा, त्याच्याने चेहरा स्वच्छ करा, नंतर फेसवॉशनी स्वच्छ करा. पण जर तुम्ही घरातच असाल, मेकअप करत नसाल, ड्राय स्किन जर तुमची असेल तर शक्यतो हे बाकीचे क्लिन्झिंग प्रोडक्ट न वापरता फक्त फेसवॉश वापरा आणि चेहरा स्वच्छ करा. पुढची चूक म्हणजे अंगाला लावला जाणारा साबण मस्तपैकी जर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावत असाल तर खूप मोठी चूक तुम्ही करताय, कारण आपल्या चेहऱ्याच्या त्वचेची पीएच लेवल आणि शरीराच्या त्वचेची पीएच लेवल ही वेगवेगळी असते. पीएच लेवल म्हणजे काय, तर अल्कलाईन किंवा आम्ल लेवल जी आपल्या त्वचेमध्ये असते. साबणामध्ये कॉस्टिक सोडा आणि आर्टिफिशियल फ्रेग्रन्सेस असल्यामुळे स्किन डॅमेज होते. त्यामुळे अंगाचा साबण चेहऱ्याला लावला तर चेहरा ड्राय होणं, स्किन सेन्सिटिव्ह असेल तर तो लालसर होणं आणि चेहऱ्याच्या त्वचेमधलं नैसर्गिक तेल निघून गेल्यामुळे ती त्वचा निर्जीव होणं असे अनेक प्रॉब्लेम्स तुमच्यासमोर उभे ठाकतील. त्यामुळे नक्की फेसवॉश खरेदी करा आणि तो चेहऱ्याला लावा. तुम्ही जर अति एक्सफोलिएट करत असाल तरी सुद्धा तुम्ही चूक करताय. एक्सफोलिएट करणं म्हणजे हार्ड स्क्रब जर तुम्ही वापरत असाल, दररोज स्क्रब करत असाल तर 100% तुमची त्वचा डॅमेज होणार. आपल्या चेहऱ्याची त्वचा ही हातापायाच्या तुलनेमध्ये सेन्सिटिव्ह असते. ती स्वच्छ करण्याच्या नादात जर तुम्ही जाडे स्क्रब किंवा टणक दाणे असणारे स्क्रब वापरले तर तुमची डेड स्किन निघून जाणं राहील बाजूला, पण तुमची जी त्वचेतला आतला लेअर आहे तो सुद्धा डॅमेज होऊ शकतो. त्यामुळे त्वचा लाल होऊ शकते, ड्राय होऊ शकते. त्वचेवर जर पिंपल असतील तर ते पिंपल सुद्धा या हार्ड स्क्रबमुळे अति एक्सफोलिएट केल्यामुळे वाढू शकतात. त्यामुळे 15 दिवसातून एकदा जर तुम्ही दररोज मेकअप करत असाल तर आठवड्यातून एकदा जेंटल म्हणजे बारीक दाणे असणारा रेडीमेड स्क्रब तुम्ही वापरू शकता किंवा घरीच कॉफी, बारीक वाटलेली साखर, त्यामध्ये तांदळाचं पीठ आणि मध टाकून त्याचा फेस स्क्रब बनवून लावा किंवा अगदी आपला टोमॅटो असतो तो अर्धा तुम्ही कट करा आणि तो छान तुमच्या चेहऱ्याला फिरवा, म्हणजे त्याचे जे जेंटल दाणे आहेत ते छान माइल्ड असा स्क्रब करतील आणि तुम्हाला फ्रेश सुद्धा वाटेल आणि विशेष म्हणजे तुमचं टॅनिंग सुद्धा कमी होईल. पुढे म्हणजे तुमचा चेहरा स्वच्छ करताना केली जाणारी मोठी चूक ती म्हणजे मेकअप काढण्यासाठी वापरलं जाणारं मायसेलर वॉटर जर चेहऱ्याला तुम्ही लावत असाल आणि त्यानंतर तुम्ही चेहरा धुवत नसाल तर तुम्ही खूप मोठी चूक करताय. अनेकांना असं वाटतं की हे वॉटर लावल्यानंतर धुण्याची गरज नसते कारण ते पाणीच असतं, पण जर ते तुम्ही धुतलं नाही तर तुमच्या चेहऱ्यावर साबण राहिल्यानंतर जी रिॲक्शन होते तशीच रिॲक्शन होऊ शकते. त्यामुळे मायसेलर वॉटरनी मेकअप काढल्यानंतर सुद्धा तो स्वच्छ आपल्या फेसवॉशनी धुणं गरजेचं आहे.
उन्हात बाहेर पडताना सनस्क्रीन लावत नसाल तर तुम्ही चूक करताय. सनस्क्रीन लावूनच बाहेर पडा, नाहीतर तुमची स्किन डॅमेज होऊ शकते. सनस्क्रीन हे 4 ते 5 तासानं थोडा थोड्या वेळानं थोडं थोडं लावत जा, म्हणजे तुम्हाला जास्त प्रोटेक्शन मिळेल. जर तुम्ही एकदा सनस्क्रीन लावून झाल्यावर परत दुसऱ्यांदा सनस्क्रीन स्वच्छ त्वचेवर लावत असाल आणि तुमचं काम हे इंडोर असेल तेव्हा तुमचा चेहरा पुन्हा एकदा सनस्क्रीन लावण्याच्या आधी धुण्याची गरज नाहीये. पण जर तुम्ही बाहेर काम करत असाल, चेहऱ्यावर तेलाचा किंवा घामाचा थर निर्माण झाला असेल तर नक्की दुसऱ्यांदा सनस्क्रीन लावत असताना पहिले चेहरा स्वच्छ धुवा, स्वच्छ करा आणि त्यानंतर तुम्ही सनस्क्रीन लावा. जर तुम्ही घाम असेल किंवा चेहऱ्यावर धूळ असेल त्याच्यावरच सनस्क्रीन लावलं तर तुमची त्वचा डॅमेज होऊ शकते. बारीक पुरळ जे आहे ते तुमच्या चेहऱ्यावर येऊ शकतात, बरेचदा पिंपल्स सुद्धा येतात. त्यामुळे स्वच्छ चेहऱ्यावरती जेव्हा जेव्हा तुम्ही सनस्क्रीन लावाल तेव्हा तेव्हा पहिले चेहरा जो आहे तो तुमचा स्वच्छ ठेवा. मंडळी, पुढचा मुद्दा तो म्हणजे तुमचा चेहरा पुसायचा कपडा हा नेहमी वेगळा असला पाहिजे. ज्यानं तुम्ही अंग पुसताय, हात पुसताय, जेवण झाल्यानंतर हात पुसताय, त्याच टॉवेलनं जर तुम्ही तुमचा चेहरा पुसत असाल तर तुमची स्किन ही डॅमेज होणार, स्किनवरती बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस सुद्धा असतात. त्यामुळे स्वच्छ कपड्यांनी नेहमी तुमचा चेहरा पुसणं गरजेचं आहे. धुतल्यानंतर वेगळा नॅपकिन तुम्ही त्यासाठी कॅरी करा. पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे प्रत्येक वेळेस चमकतं ते सोनं नसतं. त्याचप्रमाणे सध्या मोठ्या प्रमाणात महागडे सनस्क्रीन वापरण्याचा, स्किन प्रोडक्ट वापरण्याचा ट्रेंड आलेला आहे. प्रत्येकाची स्किन बघा वेगवेगळी असते, कोणाची ड्राय, कोणाची कॉम्बिनेशन, कोणाची ऑइली असते. प्रत्येक प्रोडक्ट प्रत्येक स्किनला सूट होतात असं नाही. त्यामुळे कुठलंही प्रोडक्ट वापरण्याआधी पॅच टेस्ट करणं, म्हणजे कुठलंही प्रोडक्ट तुमच्या कानामागे थोडंसं तुम्ही लावा, थोडा वेळ राहू द्या, त्याच्याने जर काही इरिटेशन होत नसेल, लालसरपणा येत नसेल तर ते तुम्ही चेहऱ्याला लावा, म्हणजे तुमची स्किन जी आहे ती डॅमेज होणार नाही आणि कुठलं प्रोडक्ट तुम्हाला सूट होतंय आणि कुठलं प्रोडक्ट तुम्हाला सूट होत नाहीये हे सुद्धा तुम्हाला कळेल. तर मंडळी, तुम्हीही या चुका करत असाल तर वेळीच थांबवा. बाकी या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या या नक्की कमेंट्स करून सांगा. काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये मेन्शन करा, त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला नक्की देऊ. बाकी Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.